अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत, हे बघा मित्रांनो, आपले आजचा विषय आपला हा आहे, आपले घरचे दरवाजे. बघा मित्रांनो, आपला मुख्य दरवाजा जो आहे मित्रांनो, कसे असावे मित्रांनो. हे बघा, आपले दरवाजे जर कसेही तरी असेल तर त्या आपल्या घरामध्ये सुख शांती येणार नाही मित्रांनो. आपल्या मुख्य दरवाजा आपला कसा आहे ते खूप खूप महत्त्वाचे आहे मित्रांनो. हे बघा, आपले मुख्य द्वारपाल, मुख्य दरवाजा तो कसा आहे त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे बघा मित्रांनो, दरवाजासाठी आपल्याला घरामध्ये सुख समृद्धी, चांगले दरवाजे जर असले तर घरामध्ये सुख समृद्धी येते मित्रांनो, सकारात्मकता ऊर्जा येते घरामध्ये. आपण जर दरवाजांचे हे पालन केले मित्रांनो तर घरामध्ये सुख समृद्धी येत असते. बघा मित्रांनो, बघा आपण बघणार आहोत आपले दरवाजे कसे पाहिजे. हे बघा, आपल्या घरचे दरवाजाच्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा आणि नकारात्मकता ऊर्जा येत असते. ऊर्जाचे असा मोठा प्रभाव आपल्या आयुष्यावर होतो मित्रांनो. घरचा मुख्य दरवाजा जास्ती आपण काळजी घ्यायला पाहिजे मित्रांनो. हे बघा, जाणून घेऊया दरवाजांबद्दल मित्रांनो. हे बघा, आपले अनेकदा अनेकदा आपण काय करतो, अनेकदा असे अनेकदा आधुनिक दरवाजे आहेत मित्रांनो, ज्याचे दोन छोटे दरवाजे आहेत मित्रांनो. हे बघा, असे आधुनिक दरवाजे खूप ठिकाणी आहे मित्रांनो. खिडक्यांसारखे दरवाजे असतात बघा, मग असतात बघा मित्रांनो. हे बघा, हे वास्तुशास्त्राला मान्य नाही आहे मित्रांनो. असे दरवाजे घरामध्ये बसवले जातात मित्रांनो. अशा ज या दरवाजांमुळे घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा पसरते आणि घरामध्ये कलह होतो, बाहेरून नकारात्मकता ऊर्जा पसरते. म्हणजे खिडक्यांसारखे खिडक्यांसारखे छोटे आकाराचे दरवाजे असतात मित्रांनो. बघा, हे हे दरवाजे आपण लावू नये मित्रांनो. खिडक्यांसारखे अजिबात दरवाजे लावून लावायला नको मित्रांनो. यामुळे नकारात्मकता ऊर्जा घरामध्ये येऊ सारखी नकारात्मकता ऊर्जा घरामध्ये येत असते मित्रांनो. हे बघा, दरवाजे कसे पाहिजे. आजकाल घरामध्ये एकच दरवाजा बसवला जातो मित्रांनो. प्राचीन प्राचीन काळामध्ये घरामध्ये दुहेरी दुहेरी म्हणजे एका बाजूचाच दरवाजा बसवला जातो. हे बघा मित्रांनो, एका बाजूनेच एका आपली कडी जी अस असते एका बाजूनं. पहिले दरवाजे होते दोन दोन फळ्या म्हणजे दोन दरवाजे होते, मध्ये कडी राहे असायची मित्रांनो, आणि दोन्ही बाजूला एकाच बाजूला कडी. आपले दरवाजे जे आहे आता मोठा एकच दरवाजा असतो. पहिले दरवाजे जे होते मित्रांनो, दोन्ही बाजूले क दोन्ही बाजूने दोन फळ्या आणि मध्ये कडी असायची मित्रांनो. ह्या हे दरवाजे खूप चांगले म्हणजे सकारात्मकता ऊर्जा या घ या दरवाजांनी दोन्ही घरामध्ये दुहेरी पानांचे दुहेरी पानांचे म्हणजे म्हणजे दोन्ही बाजूने दोन फळ्या या पानांचे दरवाजाने खूप शुभ असायचे मित्रांनो. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये सदस्यांमधील चांगले संबंध राहायचे आवश्यक आहे मित्रांनो. आणि घरातील ताणतणावसुद्धा दूर होते. म्हणजे नेमका दरवाजा आता कसा आहे, एकच दरवाजा असतो, आपण उघडला की एकच. पहिले दरवाजे कसे असायचे, दोन्ही बाजूने दोन फळ्या, त्यांना ते दरवाजे अतिशय सकारात्मकता असायची मित्रांनो. घरामध्ये आधी बघा, घरामध्ये कलह शांती कधीही न होत नसत मित्रांनो. आता कुठेही जा मित्रांनो, कोणत्याही दरवाजामध्ये जा, कुठेही जा, घरामध्ये शांती नाही आहे, भांडणं कलह आहेच आहे मित्रांनो. त्यामुळे ते अतिशय प्राचीन काळाचे जे दरवाजे होते मित्रांनो, दोन्ही बाजूने दोन फळ्यांचे दरवाजे होते मित्रांनो, ते दरवाजे अतिशय शुभ मानले जात होते मित्रांनो. आणि हे बघा दुसरे जे विषय आहे मित्रांनो, हे बघा, आणि घरातील बसलेल्या खिडक्या, घरा घरात बसलेल्या खिडक्या दरवाजांमधून अनेकदा त्या दरवाजामध्ये अनेकदा आवाज येतो बघा मित्रांनो. दरवाजाच्या आजूबाजूने आवाज येऊ लागतो किंवा काही ठिकाणी लाकडातूनही आवाज येतो बघा मित्रांनो. अशा घरामध्ये वस्तू दोष असतो. अशा घरामध्ये आवाज नसावा, ते तुटके दरवाजे असते. हे बघा, आपण दरवाजा लोटला किंवा उघडला किर आवाज येत असतो बघा मित्रांनो. असे दरवाजामध्ये हमेशा हमेशा नकारात्मकता ऊर्जा भरलेली असते मित्रांनो. असे जर दरवाजे आपले असेल तर आजच दुरुस्त करून घ्या मित्रांनो. आवाज आपण दरवाजा खोलला की असा किर आवाज येतो, उघडला की किर आवाज येतो मित्रांनो. हे दरवाजे आपण आजच्या आजच सुधरवायला पाहिजे मित्रांनो, ते दुरुस्ती करून घ्यायला पाहिजे. त्या दरवाजांमध्ये कधीही आवाज येऊ देऊ नका मित्रांनो. हं आणि दुसरे जे आहे मित्रांनो, हे घरचे मुख्य दरवाजा दरवाजे कसे पाहिजे. तुमच्या घरचे वेगवेगळे दरवाजे असत, पण घराच्या मुख्य दरवाजे मोठे करायचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आपले दरवाजे, मुख्य दरवाजा जो आहे छोटा नाही पाहिजे मित्रांनो. अतिशय छोटा दरवाजा जो असतो मित्रांनो, त्याने खूप नकारात्मक प्रभाव येतात बघा मित्रांनो. त्यामुळे आपण काय करायचं आहे, आपले मुख्य जे दरवाजे आहे छोटे करायचे नाही आहे मित्रांनो. त्यासाठी आपण एकदम मोठे मुख्य आपले घरचे मुख्य दरवाजे आहे मित्रांनो, लहान नसावे तर मोठे दरवाजे असावे मित्रांनो. दारापेक्षाही मोठे असावे, छोटे दरवाजे नसावे मित्रांनो. त्यामुळे घरामध्ये कलह होणार नाही. आणि बाहेरून हे बघा, अनेक लोक आपल्या घरात बाहेर बाहेरचे दरवाजे बसवतात. अशा घरामध्ये अशा दारांमुळे अनेक प्रकारचे वस्तू दोषही लागू शकतात. यामुळे तुम्ही घरातील सकारात्मकता ऊर्जा निघून जाते, सकारात्मकता ऊर्जा निघून जाते आणि प्रगती तुमची होत नाही. यामुळे या यामुळे प्रत्येक घरात सुख समृद्धी आणि समृद्धी निगे निगेटिव्हिटी ठेवण्यासाठी घरामध्ये एक दरवाजा बसवावा. म्हणजे हे बघा, घरामध्ये कसं बाहेरून आपण आलं की बाहेरून उघडणारा दरवाजा कधीही बसवू नाही मित्रांनो, त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा घरात येत असते. आतून उघडणारा दरवाजा पाहिजे मित्रांनो, बाहेरून उघडणारा दरवाजा कधीही आपण बसवावे बसू नाही मित्रांनो. त्यासाठी आपण हे इथे एक लक्षात ठेवायचे म्हणजे बाहेरून उघडणारा दरवाजा नको, तर आतून उघडणारा दरवाजा आपण उघडायचा आहे. आपण जर असं केलं तर घरामध्ये सुख समृद्धी टिकणार नाही मित्रांनो. घरामध्ये घरामध्ये <clears throat> खूप ताणतणावाचे वातावरण निर्माण होऊ शकतात मित्रांनो. यामुळे आपल्याला ही दरवाजांची माहिती कशी वाटली मित्रांनो, मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयामध्ये विषया भेटूया एका अशाच नवीन विषयामध्ये आणि नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.